तुमचं ना आमचं एकदम बिघडलं, अचानक बिघडलं. का बिघडलं? तर तुम्ही ह्या पद्धतीने माणूस मारला म्हणून. आणि तुम्ही माणसाची भरपाई करून देणार आहेत का? आम्ही लगेच वाल्मिक अण्णाचे मित्र. उद्या संतोष देशमुखला आणून देतात का ते परत? द्या आणून, आम्ही लगेच भांडण मिटून तुमच्याबरोबर. वाल्मिक अण्णा जिंदाबाद आम्हीच म्हणतो, तुम्ही नका म्हणू, आम्हीच म्हणतो. मित्रत्वाचा आणि याचा संबंध आहे. ते जवळचे बिवळचे माझ्या काही नाही. एक ते ॲग्रीमेंट बेस, कोण शब्द वापरला तुम्ही?
Power of attorney.
Power of attorney.
Power of attorney.
Power of attorney त्यांच्याकडे असल्यामुळं कधीमध्ये आम्हाला त्यांना बोलावं लागायचं ना की मेन आका तर भेटत नाहीत, मग त्यांचे जे छोटे आका आहेत, आकांची पॉवर ऑफ अटर्नी असल्यामुळं DPTCची पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्याकडे, जलजीवनची पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्याकडे, खडीकरणाची पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्याकडे, रस्त्याचं डांबरीकरण त्यांच्याकडे, तलावाची दुरुस्ती त्यांच्याकडे. मग सगळंच त्यांच्याकडे असल्यावर मग आम्ही कोणाला पॉवर ऑफ अटर्नीवाल्याला नाही बोलणार? तर जर मेन जे ज्यांची हे इस्टेट आहे ते जर अमेरिकेला राहायला गेले असतील, त्यांची जमीन जर विक्री करायची असेल तर पॉवर ऑफ अटर्नीवाल्यालाच भेटावं लागेल. अमेरिकेला कसं काय जाणार? अजून मला महाराष्ट्राच्या बाहेर कुठंच नाही, मी एकदा दुबईला गेलो, अजून दुसरा देशच नाही बघितला. ज्यावेळेस आम्ही दुसऱ्या देशाच्या आमच्या सरकारच्या पैशाने जायची पाळी येईल त्यावेळेस आमच्याकडे दुष्काळ यायचा नाही तर काहीतरी यायचं.
नाही, पण अशी एक थिअरी खूप चालू होती की जे हिने विचारलं त्याच्यामध्ये की तुमचे त्यांचे चांगले संबंध होते, काहीतरी प्रकरण घडलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी तुमच्या घरातल्या कोणाला तरी त्याच्यामध्ये आणलं आणि त्याच्यामुळे तुम्ही वाटच बघत होतात.
वाईट नाही. नाही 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 ते ते नाही वाट बघत होतो, ते तसलं काय नाही, वैयक्तिकचा आणि याचा त्याचा काही संबंध नाही. सगळ्यात वाईट काय आहे, संतोष देशमुखला मारलेलं ज्या पद्धतीने मारलंय ते पटलंय का तुम्हाला? मला एवढं सांग.
नाही, कोणालाही मारलेलं पटलेलं नाही मला.
अहो ते संतोष इतकं बेकार नव्हतं ना मारायला पाहिजे. तुम्ही गोळी घालून मारलं असतं काय एवढं नसतं म्हणलं मी, किंवा टायर खाली घाला. मी हाऊसमध्ये बोललोय, सभागृहातलं माझं भाषण ऐकलं ना तुम्ही 26 मिनिट, त्या भाषणात म्हणलंय मी, तुम्ही एक तर टायर खाली घालायचा नाही तर गोळी, इतके हाल हाल करून मारायचा तुम्हाला अधिकार नाही.
हो.
मारणं मारणं आहे ना, ते कशा पद्धतीनं मारणं याचं.
इतकं बेकार, इतकं बेकार. हे कोणत्या कांडाला, सगळे कांड मागच्या बाजूला सरकतंय ना या संतोषच्या मारापुढं. इतकी भयानक घटना कशी काय करता तुम्ही? रिंगण करून माणसाला मारता, एका माणसाला 6 माणसं रिंगण करून मारता आणि 7वा माणूस फोनवर बोलतो, त्याचा भाऊ आकांता जीवाच्या आकांताने त्याला विनंती करतोय, चाटे साहेब तुम्ही त्यांना सांगा राव. तर चाटे म्हणतो 20 मिनिटात तुझा भाऊ परत येईल. 20-20 मिनिटं करता करता 4 तास झाले आणि नंतर त्याची डेड बॉडीच आली तिथं.